नमस्कार, BL News मध्ये आपले स्वागत. जालना अंबड प्रतिनिधी आकाश जळके. अंबड शहरासाठी अतिशय आनंदाची आणि चांगली बातमी ती म्हणजे अंबड शहरासाठी पिण्याचे पाणी जायकवाडी धरणातून आरक्षित करण्यात आले आणि या कामासाठी आमदार नारायण कुचे यांच्या प्रयत्नाला यश आलं. नारायण आमदार कुचे यांच्या विशेष प्र प्रयत्नातून महाराष्ट्र सुवर्ण जयंती नागोत्थान महाअभियान कार्यक्रमांतर्गत अंबड शहरासाठी पिण्याचे पाणी आरक्षित केले असल्याचा आदेश आणि पत्र गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ छत्रपती संभाजीनगर यांनी काढले आहे. त्यामुळे अंबडच्या आणि शहराच्या पिण्याचा पा पाण्याचा प्रश्न कायम मार्गी लागणार हे मात्र नक्की. अंबड शहरवासियांची पाणी समस्या लवकरच सुटणार आणि ती कायम दूर दूर होणार असून त्याचे आपल्याला खूप समाधान असल्याचे मत सन्माननीय आमदार कुचे यांनी व्यक्त केले.
काल अंबड शहराच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी महाराष्ट्र सरकारनं स्वातंत्र्य पाणी पुरवठा योजने मंजूर करण्यासाठी जायकवाडी धरणातून अंबड नगर परिषदसाठी जे पाणी अकरा एम एल टी पाणी मंजूर केलं, त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचं, विशेष करून या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनापासून आभार मानतो. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा उपमुख्यमंत्री यांचंही मनापासून आभार मानतो आणि जलसंपदा खात्याचे मंत्री आदरणीय विखे पाटील यांचंही मनापासून आभार मानतो. कारण की गेल्या एक वर्षापासून माझी जी मागणी होती की स्वातंत्र्य पाणी पुरवठा करायची आणि जायकवाडीतून स्वातंत्र्य त्याला पाण्याला मंजुरी मिळाली पाहिजे आणि त्याचं रिझर्वेशन झालं पाहिजे, ते राखीव करण्याचं काम सरकारने केलं. मी विशेष करून मनापासून आभार मानतो आणि पुढच्या एक ते दीड वर्षामध्ये अंबड शहराला स्वातंत्र्य जायकवाडीची पाणी पुरवठा योजना होईल ह्याच्यात कुठेही शंका नाही. म्हणून मी अंबड शहराच्या नागरिकांना मना मी विश्वासाने सांगतो की पुढील वर्ष दीड वर्षात नवीन पाणी पुरवठा होईल हे शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.